संध्यालय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा सुद्धा संध्यालय आपल्या सगळ्यांचं स्वागत अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य माणसाशी संयम आणि वागावे असे मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय विचार भावना निश्चितच चांगली पण आयपीएस अधिकाऱ्यांना दादागिरी होते आपण व्हायरल सगळ्या या गणपतीच्या आशीर्वादासाठी आल्यानंतर काल काय फोनवर झालंय त्याच्यापेक्षा मी तुम्हाला देखील गणपतीच्या शुभेच्छा देतो आज पुण्यामध्ये <laughs> मी विशेषतः या सगळ्या इथं आलो होतो बरं ही सगळी मुलं महाराष्ट्राचं भविष्य आहे एमपीएससी असेल सी असेल त्याच्यात प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणार आहे आज मंत्री म्हणून मी इथं आलो नाही त्यांचा एक सहकारी म्हणून इथं आलो आहे आणि विशेषतः ही सगळी सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातली मुलं ज्यावेळी प्रशासकीय सेवेमध्ये येतील त्यावेळी त्यांचा सर्वसामान्य माणसाशी देखील डायलॉग हा योग्य पद्धतीनं असेल म्हणजे एक मोठं उत्तर आहे समोरच्या बरोबर चांगला असेल कारण शेवटी लोकप्रतिनिधी असतील समाजातली व्यवस्था असेल किंवा सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या काही संस्था असतील या सगळ्यांना मिळून आपण एकत्र विकास करत असतो त्याच्यामुळे प्रशासन शासन स्वयंसेवी संस्था सामाजिक घटक यांच्याशी संयमानं आणि संवादानं जर आपण चांगलं बोललो तर प्रशासकीय अधिकारी देखील प्रसिद्ध होतो आपण अनेक ठिकाणी बघितलेला आहे त्याच्यामुळे मी त्यांना हीच विनंती केली म्हणजे त्यांच्यापेक्षा वयानं मोठा असून देखील विनंती केली जेव्हा प्रशासकीय सेवेमध्ये आल ते महाराष्ट्राची सेवा करत असताना कुठचाही घटक तुमच्या वागण्यानं दुखवणार नाही उलट बदलीच्या वेळी हाच अधिकारी मला पाहिजे अशा पद्धतीचे आंदोलन होतील अशा पद्धतीचं आपलं वागणं ठेवावं अशी त्याला विनंती सर अजित पवारांनी जी भाषा वापरली एका महिले संदर्भात अनेक नेत्यांचे अधिकाऱ्यांना ऑफ द रेकॉर्ड पण त्या प्रकारे तो व्हिडिओ व्हायरल झाला अजितदादा अजितदादा हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते कायम तुम्हाला भेटत असतात त्याच्यामुळे अजितदादानी जो फोन केला आहे तो कशा पद्धतीचा होता काय होता मला विचारण्यापेक्षा तुम्ही जर त्यांना विचारलं कारण ते इथंच असतात आणि ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्याच्यामुळं मी तो काही पूर्ण कॉल ऐकलेला नाही परंतु मला असं वाटतं की मी आज ज्या कार्यक्रमाला आलोय त्या कार्यक्रमातल्या मुलांनी देखील प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना जनतेशी आपण बांधी आहोत जनतेची आपण विकास कामं केली पाहिजे जनतेशी आपण संयमानं आणि शांतपणानं आणि नम्रतेनं बोललं पाहिजे हीच मी विनंती केलेली आहे त्याच्यातनं अनेक गोष्टी तुम्हाला कळल्या असतील सर जरांगींच्या आंदोलनाला यावेळी हिरवी सामोरे जाताना असायचे शिंदे साहेब असायचे पण यांना आम्हाला दिसलं की सगळे भाजपचे मंत्री साहेब कुठतरी बाजूला पडलेले दिसले मी जे बार्गेनिंग असं बोललं जाते जे बार्गेनिंग होती जरांगीची तीच फडणवीसांनी संपवून टाकली आता मला माहीत नाही तुम्हाला कोणी सांगितलं कदाचित तुमच्या फ्रेम मध्ये मी दिसलो नसेन म्हणून तिथे नाही असं कराय बाजूला पुढच्या हो पासून तुमचे प्रेम बघेल तसेच बाकीचे जसे येतात तसं यायचा तुम्ही प्रयत्न करेल ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा